नमस्कार नमस्कार मंडळी. MHJ संस्कृती संवर्धन मंडळ आयोजित भव्य संक्रांत महोत्सव 2023 मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. वा वा, आपले प्रमुख पाहुणे आता येतीलच लवकरच आणि आपण त्यांचं स्वागत करूया. अरे वा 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 वा, समीरजी, समीरजी या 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 या.
नमस्कार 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 नमस्कार.
खूप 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 आनंद झाला.
तुम्ही मला तिथे वेटिंग रूम मध्ये थांबून ठेवलं, सोनाली कुलकर्णी येणार आहे म्हणून 2.5 तास झाले तिकडेच आहे हो मी. चहा पण कोणी विचारला नाही, असं कसं करता तुम्ही?
I am so Viraj, आता चहा आणून दे सरांना, चहा आणून दे. जा जा, पळ पळ पळ.
मान्य आहे त्यांचं आहे ते मोठ्या, पण मी पण असं हे पण नाही ना, मी असं हे करू नका ना.
नाही नाही नाही, माफ माफ करा. I am very sorry, आमचा थोडा कन्फ्युजन झाला असेल, पण खूप छान वाटतंय तुम्ही आलायत आज, खूप आनंद झालाय.
Yes yes yes, हो, नमस्कार.
मी माझी ओळख करून देते. मी प्रियदर्शिनी या मंडळाची अध्यक्षा.
वा वा वा, नमस्कार.
आपण स्वागत करूया तुमचं पटकन.
हो
<laughs> खूप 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 शुभेच्छा.
हो हो,
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे समीरजी चौगुले.
फोटो बिटो कोण नाही, हरकत नाही.
<laughs> हरकत इथेच ठेवून द्या. ओके, या स्थानापन्न वा.
येस येस येस, वा, हे मला आवडलंय.
चहा.
सगळ्यात एक गोष्ट आवडली आहे, हे चौघुले केलेलं आहे.
हा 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 आ
लोक गु करतात हो, नाही इथे गु कर, चौगुले असं करतात ना, मला प्रॉब्लेम होतो त्यामुळे, पण तुम्ही बरोबर लिहिलेलं आहे.
ओ
हे पण आता बघा, मुख्य अतिथू, अतिथू अतिथू,
विराज, आत्ताच्या आत्ता ते तू खोडून टाक, चल.
हो मग Sameer Choughule अति होईल, असं कसं चालेल?
विराज, ते समीर चौगुलेवरती पतंग चिकटवून टाक, चल.
हा, अरे मग नुसतंच अतिथू होईल, असं कसं? माझा आहे ना सत्कार, नको नको. अरे अरे पण
नाही नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, फोटो आहे ना, बस झालं. एक काही कळणार नाही कोणाला, टेन्शन घेऊ नका.
हे कसं दिसतंय ते मागे मध्येच पतंग आणि हे ले दिसतंय, प्रमू ले, कसं रे?
हरकत नाही सर, फोटोकडेच बघतील सगळे, त्याच्याकडे.
आयुष्यात एक असा कार्यक्रम नसतो जिथे असा मान सन्मान.
सोनाली कुलकर्णी इथे आल्या. तुम्ही तिथे काय करताय?
ओ आले,
तुम्ही मंचावर या, तुम्ही पाहुणे आहात, या या. सोनाली कुलकर्णी आल्या तिथे ऑलरेडी.
अरे येस येस,
Oh my God, अरे बापरे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मला विश्वास बसत नाहीये,
अरे
नमस्कार.
समोर आहात तुम्ही माझ्या. मी खूप मोठी फॅन आहे तुमची, म्हणजे मी सांगू शकतो एवढी मोठी फॅन आहे याची.
येस येस, ऑफकोर्स.
तुमचे सगळे सिनेमे मी बघितलेत, सगळे.
Thank you.
आणि तो आहे ना ज्याची पार्टी पेंडिंग आहे, तो कुठला तो सिनेमा, Hirkani, तो तो विशेष आवडतो मला.
Hirkani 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 Hirkani,
म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात करूया आपण. या या. तर आता हे तिळगुळ वाटप आपण तुमच्या हस्ते करणार आहोत आणि मग पतंग उडवायचा कार्यक्रम समीर चौगुलेंच्या हस्ते होईल.
बरं बरं, येस.
खरं तर पतंग पण तुम्हीच उडवणार होतात, पण काय झालं की तुम्ही इतक्या बारीक झालायत की पतंग उडवता उडवता तुम्हीच उडून जाल की काय असं वाटलं आम्हाला, त्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलंय. हे घ्या.
Thank you.
हे झालं की मग तुम्ही नृत्याच्या कार्यक्रमाची तयारी करायला जाऊ शकता.
हो.
ओके. हे वाटप हा तुम्ही त्यांना द्या, तुम्ही यांना द्या असं. हा.
येस.
हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नाही, यावर्षीपासून मी तिळगुळ घ्या आणि खरं खरं बोला असं ठरवलेलं आहे. खरं खरं बोला.
वा वा.
चौघुले बास करा आता, थांबवा.
येस.
म्हणजे तोच तोचपणा आलाय नाही का खूप. तुम्ही ते करता ना ते काय नाही काय शे नाही, शे नाही वाजत नाही हो सध्या. आणि काय ते तो आयटम कुठला,
डोरबेल.
मज्जा नाही राहिली अजिबातच.
खरं खरं बोला म्हणजे खूपच खरं बोलले तो तुम्ही एकदम.
नाही नाही नाही. आणि काय काय चार्ली तुम्ही करता ना, Charlie Charlie आता जवळपास जॉनी वॉकर वाटायला लागलाय.
Charlie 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 Chaplin.
अरे
बस आता रिटायर व्हा ना.
हा होतो रिटायर्ड. ज्या दिवशी तुम्ही अप्सरा आलीवर डान्स बंद कराल तेव्हा मी रिटायर होतो. आता काय? अरे काय कानात सांगून गेला?
गेल्या. आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया.
हो, मला जरा रूपरेषाल कळेल का कार्यक्रमाची काय आहे ती?
हो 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 हो.
हा, हरकत नाही.
आपण नवीन वर्षाचं काय करणार आहोत संकल्प? आपण तुमच्या हस्ते तुम्हालाच उडवणार आहोत.
म्हणजे मला नाही कळलं. माझ्या हस्ते मला उडवणार म्हणजे
कळेल कळेल तुम्हाला. ए तो पतंग घेऊन ये.
काय? म्हणजे ह्या काय प्रकार आहे?
गंमत गंमत. हा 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 बघा, हा आपण Sameer Choughule चेहरा पतंगावर छापून घेतलेला आहे.
हे काय?
तुमच्या हस्ते तुम्ही स्वतःलाच उडवणार आहात. म्हणजे तुम्ही एक Sameer Choughule आकाशात उडवला की हजारो Sameer Choughule लोक उडवणार आहेत असे.
हा,
म्हणजे आकाशात दिसले Sameer Choughule चौगुले.
हे कुणाची आयडिया आहे?
माझी साईड आहे.
अरे बापरे, हे असं करू नका. काय आहे ना, हे Sameer Choughule असा वर जातोय, पण तो नंतर दुसऱ्या दिवशी गटरात, रस्त्यावर एखाद्या सायकलला लागलेला किंवा Sameer Choughule त घुसलाय बांबू असं वगैरे या दिसेल म्हणून म्हटलंय. वाईट दिसेल ते ना.
नाही नाही, अहो तुमच्या करिअरने जशी भरारी घेतली आहे ना तसं हे पतंग सुद्धा आकाशात भरारी घेईल असं या मागचा हेतू आहे.
हो हो, बरोबर आहे,
प्रेम आहे हो, प्रेक्षकांचं प्रेम आहे तुमच्यावरती, त्यामुळे टेन्शन घेऊ नका.
बरोबर.
हे आपण उडवूया मस्तपैकी.
चाल, मला जायचंय, मला लवकर तुम्हाला मी सांगितलं होतं ना, माझं फ्लाईट आहे, प्लीज लवकर करा जरा पटापटा.
आणि आणखीन एक सरप्राईज आहे, यायचं राहिलं. हो हो का, लवकर करूया आपण.
वेबसिरीज आहे नवीन, तिथे उत्तराखंडला जायचंय मला.
अच्छा बरं. एक आपले महत्वाचे पाहुणे येणार आहेत आता, तर त्यांना मी आता बोलवते.
हां हां, येऊ दे, पटापटा बोलूया. हो,
तर आपला कार्यक्रम ज्यांनी स्पॉन्सर केलाय, ज्यांच्यामुळे तुम्हाला मानधन मिळतंय, त्यांचे सुपुत्र गतिशील वेगेपूरकर आता इथे येणार आहेत.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके, लवकर लवकर बोला, कार्यक्रमाला जायचं होतं.
जोरदार टाळ्या. या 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 वेगेपूरकरजी. हो या या या. वा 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 वा.
हा, हा, हा.
हे
नमस्कार.
असा काय हा?
हा?
Sameer Choughule,
ओ, तुमचे फॅन आहेत.
नमस्कार.
Hats off.
हरकत नाही,
पडली ना.
मी उचलून देते.
हे आ
आ?
ह्याचं काय म्हणजे हा?
आ?
आ
अरे अरे मागे पडली ना, होय मागे पडली टोपी.
टोपी पडली आहे. हा, मी उचलून देते. हो हो, हे
पडली
हे
घ्या.
ना.
हे काय असं करतायत?
त्यांना आवडत नाही.
अरे लवकर, अरे हे कुठला प्रकार आहे? अरे जाणार ना,
एक हे घ्या. हा,
अहो लवकर चला, मला जायचं आहे, एवढा वेळ नाहीये, एवढा भडफड झालं असतं ते. चला लवकर, मला फ्लाईट उत्तराखंडला जायचंय मला.
हो हो, या या.
हा नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हे असे कसे, असे कसे, असे कसे हे
गतीशील वेगपूरकर आलेले आहेत आपल्या या ठिकाणी.
मी असाच आहे,
असाच म्हणजे
थोडा स्लो आहे.
हा थोडा आहे, याच्यापेक्षा किंचित स्पीडने अरुण कदमचं पाठांतर होतं.
अहो, तुमची कॉमेडी तुम्ही कॉमेडी.
काय मला एवढा वेळ नाही आहे का? पटापटा चला. अरे निघा.
हो, चला.
हा हा
म्हणजे कोण हा? हा कोण? अरे हा कोण?
हा
नाही, हसतायत ते.
हसलो.
कशावर हसलात?
अरुण कदम.
अरे झालं ना मग अशी ते, झालं मग अशी ते.
अहो पण ते आता हा, चला आपण पतंग उडवायच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
चला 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 चला.
हा,
हा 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 हा
एक मिनिट,
एक मिनिट म्हणाला 1.5 मिनिटं लावतो यार, पटापटा करायला सांगितलं ना, नाहीये वेळ मला.
हो ते
अरे
मी गाणं म्हणणार.
कशाला गाणं पाहिजे? ए ए
चढा ओ ढीने चढ वीत होते
ए अरे कुठला प्रकार आहे गाणं म्हणायचा?
गो बाई.
लवकर लवकर. ए चढाबडी उडवित होते ग बाई, मी पतंग उडवित होते.
या होईना
झालं झालं.
ये होईना बात. अप्रतिम अप्रतिम.
तंग उडवीत
अरे हा अडकला यार त्याच्या.
हो, त्यांचं
चल ना बाबा, हे चल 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 चल, मस्त मस्त, चला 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 चला. हा
कानन
अरे म्युझिक पण करतोय टाना ना, नको ना यार, तुम्ही सुरू करा पुढचा कार्यक्रम.
आपण पुढचा पुढचा करूया आपण. विराज,
काय चला रे, चला चला चला.
हा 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 मॅम.
हा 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 हा, पुढे पुढे चल पुढे.
ओ ओ मस्त मस्त, चला.
हा हा, आता हा पतंग आपण उडवूया आकाशात आणि उद्घाटन करूया.
Yes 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 yes.
ते डिले डिले, हे घ्या, हे पकडा,
हा जाऊ दे जाऊ दे. हा दे दे दे. हा जा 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 जा. हा चला चला, पटा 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 पटा.
हे तुम्हाला आता उडवायचं आहे.
मी उडव
Yes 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 yes.
हो
लांब जा, लांब जा, थोडा लांब.
लांब जाऊ.
हो जा रे, जा लांब जा जा.
हो हो. समीरजी, तुमचा आवाज जरा वाढतोय.
हा हा हो हो हा.
तर आता पतंग उडवण्याचा कार्यक्रम होणार आहे. Sameer Choughule फायनली बदवले जाणार आहेत. क्या बात आहे.
बापाला सांग जाऊन तू बदवले जाणार आहेत. Sameer Choughule बदवले जाणार आहेत. हा बघ, ह्याचा बाप सिंगम आहे. हा बघ कसा चालतोय बघ.
नाही
ए थांब थांब थांब, या मस्त करा. हा मस्त करा.
चौगुलेजी,
जा जा जा, बस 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 बस. आता वळा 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 वळा. हा बस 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 बस.
चौगुलेजी
हा येस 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 येस.
कोणी धक्का मारला?
कोण नाही कोण नाही कोण नाही कोण नाही कोण नाही कोण नाही कोण नाही. चल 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 चल.
कोण आहे? चला चला.
हा येस, चला पट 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 हात घे रे.
हा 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 हा
हा ए चल, सुरू करा सुरू करूया.
हा.
घ्या ना, घे ना बाबा, पटकन घे ना रे.
एक,
हा घे ना पटकन, घे ना रे.
हो हो हो, थोडा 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 पेशन्स ठेवा.
दोन,
हो माहिती आहे, ओके. घे ना रे, घे ना ते.
हो हो समीरजी.
थ्री. हा
थ्री. आई शपथ, दिसतच नाही.
तुझं काय आजा पडलाय तिकडे समोर? तर काय पडलंय?
चौगुले,
ए त्याला सांग ना याला.
चौगुलेजी, नाही नाही नाही, भाषा प्रेक्षक बघतायत असं.
अरे मारे ना मी, सांग त्याला, बघू त्यापेक्षा.
आपण ना आता उलट करूया, तुम्ही पतंग उडवा आणि तुम्ही मांजा पकडा.
इकडे
हा
नाहीये.
ये, इकडे वर चल.
समीरजी, थोडं थोडं प्रेमाने, ते आपले स्पॉन्सरचे सुपुत्र आहेत.
हो चल चल निघ चल.
हा हा हा,
मांजा.
अरे दे ना, दे ना मांजा त्याला, दिसू दे ना.
घ्या. हा हा हा, धरलेला आहे.
हा चल
हा, आता पतंग उडणार आहे.
पटकन.
हा
हा चल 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 लवकर. हा 1 2 ये ये.
अरे बापरे. हा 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 हा.
तुझ्या बापाने अशी पतंग उडवली होती का रे?
समीरची भाषा.
अरे बघ ना तिकडे खाली काय आहे ते, तिकडे बघ ना जरा.
मग इथे कुठून आली?
अरे इथेच पडली ती, तू सोडलीस ना, मी सोडल्यावर इथे आली ती.
हो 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 समीरजी, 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 चिडू नका त्यांच्यावरती ते.
तू वर बघतोय. अरे हे कसं केलंय?
मी अडकलो.
समीरजी, समीरजी, ऐका.
हे घे, इथून हात पाय काढ. थांब थांब ना आता, पाय काढ.
नाही नाही नाही.
हा पाय काढ. तुम्ही लांब राहा, तुम्ही लांब राहा, पाय काढ इकडून.
अहो, तुम्ही पतंग हातात करणार आहात.
अरे पाय काढ ना इथून, हा इथून पाय काढ. हा अरे घे ना ये. अरे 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 तू काय करतोय?
एक मिनिट.
अरे अरे बरं, अरे
समीरजी, समीरजी,
मला उचला.
अरे
समीरजी.
अरे.